नमस्कार, आज आपण Tilachi vadi कशी करायची ते पाहणार आहोत. संक्रांतीपासून रथसप्तमीपर्यंत हळदी कुंकवाचं वाण आपण देतो. त्यासाठी आपण घरामध्येच Tilachi vadi, Tilache ladu, तिळाची चिक्की बनवतो. तर रथसप्तमीपर्यंत केव्हाही आपण हळदी कुंकवाचं वाण देण्यासाठी या तिळाच्या वड्या किंवा Tilache ladu करू शकतो. सुरुवातीला मंद आचेवरती तीळ खमंग असे भाजून घ्यायचे. त्यानंतर शेंगदाणे खमंग भाजून घ्यायचे. तीळ मिक्सरला बारीक करून घ्यायचे, शेंगदाणे मिक्सरला बारीक करून घ्यायचे. पॅनमध्ये 1 चमचा तूप घातलेला आहे आणि त्यामध्ये गूळ घातलेला आहे आणि 2 चमचे पाणी घातलेलं आहे. गुळाचा पाक केलेला आहे. त्यामध्ये मिक्सरला वाटून घेतलेलं तीळ आणि शेंगदाण्याचं कूट घातलेलं आहे. 2 ते 3 मिनिट छान असं परतून घेतलं. त्यानंतर एका ताटाला किंवा पोळपाटला तूप लावून या वड्या थापून घ्यायच्या. गरम असतानाच या वड्या पाडायच्या, म्हणजे वड्या खूप मस्त निघतात. खूपच सोप्या पद्धतीने दाखवलेला आहे. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा. चॅनेलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूयात अशाच एका नवीन Recipe बरोबर. तोपर्यंत बाय बाय.